लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी येते लातूर येथून. महाराष्ट्रात सुप्रसिद्ध लातूर येथील सातशे वर्ष जुने ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर व रत्नेश्वर देवस्थानच्या यात्रेची पौराणिक उज्ज्वल परंपरा कोविडचे दोन वर्ष सोडली तर गेली एकाहत्तर वर्षापासून अखंडपणे पारंपरिक पद्धतीने सुरू असून या यात्रेला देशव्यापी कृषी प्रदर्शन, कुस्ती स्पर्धा, विविध पशु प्रदर्शन, सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून विविध बहुआयामी वस्तूंची खरेदी विक्री, लोककला अशा विविध अंगाने नटलेल्या यात्रेत लातूर शहरासह ग्रामीण भागातील व राज्यातून परराज्यातून यात्रेकरू मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. परंतु गेले पाच वर्षापासून यात्रेचे पारंपरिक मूळ स्वरूप बदलून व्यापारीकरण मोठ्या संख्येने होताना दिसत आहे. आनंदमेळा नावाने खाजगी कंत्राटदारामार्फत यात्रा चालवली जात असून यात्रेत प्रवेशासाठी शुल्क आकारणी, देवदर्शनाकरता शुल्क आकारणी, यात्रेतील व्यावसायिकांना जास्तीच्या भाड्यासह विविध आकारण्या आकारल्या जातात. या यात्रेसाठी महाराष्ट्रातून छोटे मोठे व्यापारी येतात, त्यांना न परवडणारं भाडं घेत असल्यामुळे त्यांनी या यात्रेतून पाठ फिरवली आहे. ट्रस्टीच्या जाचक अटीमुळे सदरची यात्रा ही यात्रा नसून या यात्रेचे बाजारीकरण करून महागडी यात्रा म्हणून या यात्रेची महाराष्ट्रात ओळख झाली आहे. दुसरीकडे मोफत यात्रा लाभ घेण्यासाठी व्ही आय पी पासेस वाटप यंत्रणा कार्यान्वित आहे. परिणामी यात्रेचे मूळ स्वरूप हरपून सिद्धेश्वर यात्रा महोत्सव व्यापारीकरण झाले आहे. तरी लातूर जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालून गुत्तेदारामार्फत सामान्य यात्रेकरूंची होणारी आर्थिक लूट थांबवण्याकरता यात्रेचे खाजगीकरण बाजारीकरण थांबवण्याकरता सकारात्मक उपाययोजना कराव्यात अशी लातूर जिल्हाधिकारी यांच्याकडे शिवसम्राट वाहतूक सेनेच्या अध्यक्ष कावेरी विभुते यांची निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली असून राहुल शिरसाट यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार सर्व लातूर जिल्ह्यातील सर्व सुजाण नागरिक बंधू आणि भगिनींनो, गेल्या सत्तर वर्षापासून लातूरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांचं सत्तर वर्षांनी शहर असेल, ग्रामीण भाग असतील, या ग्रामीण भागातून येणारे सर्व नागरिक, मुलं बाळं या यात्रेमध्ये एक वेळेस वर्षात एक वेळेस येऊन पूर्ण यात्रा पूर्ण करायची, ग्रामदैवत यांची भेट घ्यायची. परंतु आता या सिद्धेश्वर यात्रेमध्ये आनंद मेळाव्याच्या खाली सर्रास शहरातील ग्रामीण भागातील नागरिकांची लूट होत आहे. हे लूट गेल्या वर्षीही याच्या बाबतीत आम्ही विरोध केलेला होता, परंतु त्याही वेळेस या विरोधाचा विचार केला गेलेला नाही. तरी लातूरचे कर्तव्य जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर मॅडम यांना आज निवेदन दिलेलं आहे, जेणेकरून सिद्धेश्वर यात्रेमध्ये जे सत्तर वर्षाची जी परंपरा होती तेच परंपरा कायम राहावी आणि शहरा असेल किंवा ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना जर ग्रामदैवतांना भेटण्यासाठी तीस रुपये पन्नास रुपये द्यायची जर पाळी येत असेल, अरे काय शासन आणि काय प्रशासन, या प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांनी हे असे विषय आपण विचारात घ्यावे, जेणेकरून सिद्धेश्वर हे मंदिर आणि येथे येणारे सर्व भक्त भाविक यांना सर्वांना तीस रुपये पन्नास रुपयाची पावती फाडावी लागेल का, याचाही आपण विचार केला पाहिजे. म्हणून आज आम्ही सर्वांनी हे निवेदन दिलेलं आहे. जर या निवेदनाच्या माध्यमातून आमचा विचार नाही केला गेला तर येणाऱ्या काहीच दिवसात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करणार आहोत.
अ, नमस्कार, मी कावेरी विभूते, शिवसम्राट वाहतूक सेना मराठवाडा महिला अध्यक्ष लातूरमधून आहे. अ, लातूरचे जे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांची आता काही दिवसावरच अ, यात्रा आलेली आहे आणि या यात्रेवेळी सदरील दरवर्षाप्रमाणे गोरगरिबांचे खाजगी करून लूट होत आहे. गेल्या वर्षीही सुद्धा आम्ही अ, निवेदन दिलं होतं की ज्या पास आहेत त्या पास बंद करण्यात याव्या, कारण लातूर शहरामध्ये जे गोरगरीब जनता आहे त्यांच्याच्यानं पास भरून यात्रा फिरणं होत नाही किंवा त्यांना शक्य नाही. वर्षातून ही एक वेळा यात्रा येत असते आणि यांच्या पासेसमुळे या यात्रेवर गोरगरिबांच्या आर आनंदावर विरजण पडत आहे. म्हणून आम्ही दरवर्षी स- प्रमाणे यावर्षी या गोष्टीचा पाठपुरावा केला आहे की ही पास बंद करण्यात यावी, गोरगरिबाच्या आनंदावर विरजण पाडण्यात येऊ नये. अन्यथा जर यावर्षी पासेस नाही बंद केली तर लातूर शहरामधून या अ, जिल्हाधिकारी जे अ, इथं आहे कार्यालय त्या ठिकाणी आ- आंदोलन करण्यात येईल आणि ज्या धर्मदायी जे संस्था आहे ज्यांच्याकडे हे टेंडर गेलेलं आहे त्यांच्यावर सुद्धा या स- संघटनेमार्फत सामाजिक कार्यामधून आमचं सर्व टीम, आमचं शिष्टमंडळ अ, मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्यात येईल एवढं मी सांगू इच्छिते.
लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता शहर प्रतिनिधी हातीम शेख मी आलोय ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज या सिद्धेश्वर यात्रेमध्ये. अजून सिद्धेश्वर यात्रा हे तीन दिवसावर आहे आणि ते यात्रेची सर्व तयारी होत आहे. आमचे हे मित्र आहेत, नाव काय मित्र तुमचं?
राहुल सुरेश.
राहुल सूर्यवंशी. काय म्हणता सर आपण हे इथं जे यात्रेचा जो कंत्राट दिलेला आहे याच्या बाबतीत आपल्या काय आपलं मनोगत काय आहे याच्या बाबतीत?
माझं एकही मागणी आहे की देवस्थानला आम्ही एवढा पैसा देत आहे, की प्रत्येक वर्षी ह्याचं टेंडर होते, निलाव होते, कमीत कमी तीन करोड चाळीस लाख किंवा तीन करोड चार लाखाच्या आसपास जाते या दोन लाखाच्या करोडच्या आसपास जातेला आहे. की हा गोरगरीब समाज सामान्य नागरिकाची यात्रा आहे का फक्त ट्रस्ट लोकांची यात्रा आहे? आम्हाला ही विचारणं प्रश्न आहे की माझं जनतेला एकही सांगणं आहे की ट्रस्टच्या लोकांना की गोरगरिबाकडून पैसा वगैरे घेऊ नका आणि ही मोफत हा यात्रा तुम्ही चालू करा, निलाव हा बंद करून टाका. की माझं एकही म्हणणं आहे की मी फडणवीस साहेबांशी मी बोलणं करणार आहे, मी मंत्रालयाला जाणार आहे की माझ्या पक्षाच्या नेतृत्वाखाली या संघटनाच्या संघटनाच्या नेतृत्वाखाली मी जाऊन हा न्यूज देणार आहे की ही जनतेला परवडणारी यात्रा आहे का फक्त लुटण्याची यात्रा आहे, माझी ही मागणी की कारण
बरोबर आहे, बरोबर. सत्तर वर्षांनी लातूरचा वैभव आणि ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज आतापर्यंत कधी घेतलं गेलेलं नाही.
हा ह्या दहा वर्षापासून हा निलाव होत आहे. ह्या नागरिकाची जनतेला मान्यता नाही ह्या ह्या समजता, कारण पब्लिकला परवडणार गेल्या जत्रा, कारण की पूर्ण रान खुल्लं करा.
बर
पहिले ग्राउंडला पैसा घेत नव्हते, कारण पूर्ण खाली होतं. ट्रस्टवाल्याला ह्यांना ह्यांचा पैसा देऊन ह्यांनी इथं मोकळं केलेलं आहे. ह्यांना प्रत्येक गेटला वीस रुपये पन्नास रुपये तिकीट पासून चालू चाळीस रुपये तिकीट.
हां.
हा गोरगरिबाची यात्रा नाही महाशिवरात्र.
आणि जे दुसऱ्या शहरातून व्यापारी, फिरते व्यापारी यांना इथं जागा दिली जाते, हे मोफत मध्ये आहे का त्यांना भाडं आकारलं जातं?
नाही नाही त्याला बी ट्रस्टवरचे भाडे घेतात किंवा समान नागरिकांना जर गाडा लावायचा असला व्यक्तीला त्याला चाळीस हजार किंवा पन्नास हजाराच्या आसपास भाडं जाते.
हां हां
आणि जर मध्ये ग्राउंडमध्ये जर ह्यांना ट्रस्टवाले देऊन ह्यांना बी त्यांना भाडं त्यांचा पैसा वसूल करतात, ह्यांना एक लाख दोन लाखाच्या आसपास त्यांना ट्रस्ट करून भाडं मागून देत आहे. ही बंद करून टाका ही आमची मागणी आहे.
बर. आणि येथे जे
करतात हे का नागरिकाला असं व्यवस्थित करते, हे ट्रस्ट वगैरे सगळं बंद करून टाका. सामान्य जनतेला कसं आहे, आम्हाला एकही मागणी हे गेट वगैरे बंद करून टाकावं आणि मोफत ह्याची सेवा चालू करावं.
सर्व शहरी ग्रामीण भागातले लोक, हां
ग्रामीण भागातून जिल्ह्यातून विदर्भ म्हणा कुठून म्हणा हर प्रत्येक जिल्ह्यातून हा नागरिक ह्या यात्रेला येत आहे. यांना सामान्य माणसाची यात्रा नाही, जनतेची गोरगरिबाची नाही, फक्त व्ही I P लोकांसाठी आहे का म्हणतो.
हां
आमच्या मागणी एकच आहे की बंद करून टाका.
बरोबर बरोबर. हे आपण बघितलेलं आहे. एक तरुण युवक, त्याच्या मनामध्ये एक राग आहे, जेणेकरून त्यांनी सांगितलं की दहा वर्षापासून ही काही माहिती आम्हाला नाही, परंतु येणाऱ्या शहरी किंवा ग्रामीण भागातील नागरिकांना हे यात्रा, या यात्रेमध्ये पन्नास रुपये तीस रुपये हे घेऊ नये, त्यांना फ्री करावी आणि येणाऱ्या व्यापारी या लोकांना व्यापार करण्यासाठी येथे जागा द्यावी, त्यांना ना नफा ना तोटा अंतर्गत त्यांना भाडं घ्यावं, जेणेकरून ते परगाव दुसऱ्या गावाहून येऊन येथे यात्रा आहे म्हणून आपलं काहीतरी त्याच्यामध्ये दोन चार रुपये भेटावे म्हणून ते लोक येतात, परंतु त्यांना इथं इथं भरपूर त्यांना भाडं घेतलं जातं आणि ते त्यांना परवडत नाही, म्हणून काही व्यापारी येत नाहीत असं सुद्धा व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तरी आज या तीन दिवसाच्या अगोदर आम्ही हा दिलेला रिपब्लिकन वार्ताच्या वतीने हे यात्रेची माहिती लोकशाहीचा बुलंद आवाज रिपब्लिकन वार्ता शहर प्रतिनिधी हातीम शेख सोबत रितेश गिलचे, लातूर.
लोकशाहीचा बुलंद आवाज REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र शहर प्रतिनिधी लातूर हातीम शेख सोबत कॅमेरामन हर्षद गिलचे, लातूर.